नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. दिल्ली येथे सैनिक सेवेमध्ये कार्यरत असलेले अमोल नवघरे यांचा वाढदिवस अतिशय उत्साहात साजरा. अमोल नवघरे यांनी सैनिक सेवेसोबत जपला समाजसेवेचा वसा. प्रवक्ते राजेंद्र पातोळे. अकोला जिल्ह्यातील दगडपारवा येथील रहिवासी असलेले अमोलजी नवघरे दिल्ली येथे सैनिक सेवेमध्ये कार्यरत असून आपल्या सैनिक सेवेसोबतच अनेक वर्षापासून समाजातील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यासाठी सातत्याने मदत करत असतात. तसेच अकोला जिल्ह्यातील दिल्लीमध्ये येणाऱ्या नागरिकांना आपल्या परीने सातत्याने ते मदत करत असतात. त्यांचे हे काम पाहता अनेक नागरिकांना नवघरेजी मदतीचा हात देत असतात. 24 जून रोजी त्यांच्या वाढदिवसानिमित्त दगडपारवा येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक कार्यामध्ये सक्रिय असलेले जीवन डिगे व त्यांच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने अमोलजी नवघरे यांच्या वाढदिवसाचे आयोजन केले होते. वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटपसह विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडीचे प्रवक्ते राजेंद्र पातोडे यांनी अमोलजी नवघरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांच्या कार्याचे कौतुक केले. यावेळी अकोला शहर व ग्रामीणमधील समाजामध्ये काम करणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी व पदाधिकाऱ्यांनी अमोलजी नवघरे यांचा जाहीर सत्कार केला. या कार्यक्रमाचे आयोजन जीवन डिगे व त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी केले होते. कार्यक्रमानंतर स्नेहभोजनाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. अकोला शहर व ग्रामीणमधील सामाजिक कार्यकर्ते व नेते मंडळी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
रक्षा मंत्रालयात देशाच्या संरक्षणासाठी ते दिल्लीत काम करतात, असे अमोलजी नवघरे यांचा वाढदिवस आहे. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा प्रदान करतो. काही काही लोक असे असतात की जे जिथं जातील तिथं आपला एक गोतवळा निर्माण करत असतात. त्यांचा माझा परिचय झाला तो दिल्लीमध्ये. माझा मुलगा HIM परीक्षा पास झाला आणि दिल्लीला त्याचा नंबर लागला. पहिल्यांदा जेव्हा मी दिल्लीत गेलो तर हा एकमेव माणूस होता की जो पूर्ण वेळ आमच्यासोबत होता. माझ्या मुलाचा लोकल गार्डियन्स म्हणून तिथं त्यांचा आधार कार्ड आणि त्यांचं सहकार्य होतं. आजही तो जो शिकतो, तर चळवळीमध्ये पहिल्यांदा असं झालं की मी खूप लोकांची कामं केली, पण व्यक्तिशः माझ्यासाठी दिल्लीसारख्या ठिकाणी आपल्या समूहातला एक शासकीय कर्मचारी जो देशाच्या संरक्षणाचं काम करतो, सैन्य दलात काम करतो, तो पूर्ण वेळ देतो. त्याला जाणीव आहे की ही मंडळी जी काम करत असतात ती चळवळीचं काम करतात आणि त्यामुळे कुठलेही पद्धतीचे नातेसंबंध नसताना त्यांनी माझ्या मुलासाठी जे केलं ते मी आयुष्यात विसरू शकत नाही. कारण प्रत्येक गोष्ट पैशाने विकत घेता येते. पैसे प्रत्येकाकडे आहेत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने हे सगळं करत असतो. परंतु ते जे काही माझ्यासोबतची अटॅचमेंट आहे ती माझ्या जीवनात पहिल्यांदा आहे की कोणीतरी माझ्या कुटुंबासाठी अशा पद्धतीचं काहीतरी केलेलं आहे आणि त्यामुळे माझ्यासाठी त्यांचा वाढदिवस हा विशेष वाढदिवस आहे. मी खूप लोकांचे वाढदिवस साजरे केले, आमदारांचे केले, मंत्र्यांचे केले, बाळासाहेबांचा केला, पण माझ्या कुटुंबाच्या संदर्भात जे एक विशेष स्थान एखाद्या माणसाचं असते त्यामध्ये त्यांचा समावेश आहे आणि म्हणून मी कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा प्रदान करतो. ते दिल्लीत जरी असले तरी बाळासाहेब आंबेडकरांच्या लोकसभेच्या निवडणुकीसाठी त्यांचं घर जे आहे खडकीचं, ते त्यांनी बाळासाहेबांसाठी पूर्ण वेळ एक वर्षापासून दिलेलं आहे आणि अजूनही ते घर जे आहे ते पक्षाच्या कामासाठी वापरात येत आहे. माणसं जेव्हा नोकऱ्या करतात तेव्हा आपल्या सगळ्यांना माहित आहे की बाबासाहेबांच्या उपकाराची परतफेड करत असताना गाडीवर बाबासाहेबांचं नाव लिहिणं, घरावर बाबासाहेबांचं नाव टाकणं किंवा बाबासाहेबांची सही टाकणं हे वेगळं आहे. परंतु प्रत्यक्ष मला चळवळीसाठी काही करता आलं पाहिजे म्हणून स्वतःचं घर द्यायचं, स्वतःच्या प्रपंचातून वेळ काढून चळवळीसाठी आपण योगदान द्यायचं आणि ते सुद्धा सैन्य दलात काम करताना, अशी माणसं विरळ आहेत. माजी सैनिक अनेक आहेत आपल्याकडे, म्हणजे आतिश आपल्या बरोबर आहे, माजी सैनिकांची मोठी टीम आहे की जे चळवळीसाठी योगदान देत असतात, परंतु प्रत्यक्ष सैन्यात काम करत असताना, सैन्य दलात काम करत असताना अशा पद्धतीने व्यक्त होणे, चळवळीला हातभार लावणे हे फार दुर्मिळ आहे. आणि म्हणून आम्ही अपेक्षा अशी करतो की त्यांनी लवकर रिटायरमेंट घेऊन अकोल्यात आलं पाहिजे. आता चळवळ जी आहे एका नव्या वळणावर आलेली आहे. चळवळीमध्ये अनेक नवीन चेहरे येत आहेत. जे जुने कार्यकर्ते होते ते वयामुळे, त्यांच्या प्रपंचामुळे आणि इतर बाबीमुळे आता चळवळीपासून हळूहळू कमी होत आहेत आणि त्यामुळे तरुणांनी ही चळवळ खांद्यावर घेत असताना नव्या चेहऱ्यांची समूहाला गरज आहे. नुसती बौद्ध समाजाला नाही तर बहुजन समाजाला सुद्धा गरज आहे. आणि ह्या नव्या लिडरशिपच्या प्रक्रियेमध्ये ज्यांचं चारित्र्य चांगलं आहे, ज्यांच्यावर बोट ठेवण्यासारखं काही नाही असे नेते उदयास येणं ही काळाची गरज आहे. कारण आपण सगळ्यांनी पाहिलं की अगदी थोडक्यात या देशाची घटना बदलता बदलता राहिली, या देशाची लोकशाही संपता संपता राहिली आणि त्यामुळे जी माणसं सत्तेत बसलेली आहे त्यांना या देशातला आंबेडकरी विचार, फुलेशाहू आंबेडकरी विचार जो आहे तो संपवायचा आहे. आणि हा थांबवणार असेल तर कन्याकुमारी ते काश्मीर फक्त एकच समूह आहे, तो आहे आंबेडकरी समूह, की जो याच्या विरोधात कुठेही रस्त्यावर येऊ शकतो. आणि म्हणून अशा पद्धतीचे नेतृत्व हे समूहासाठी, समाजासाठी आपल्याला उभं करणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून मी अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी लवकरच त्यांचा काळ पूर्ण करून त्यांनी अकोल्यात यावं, चळवळीसाठी त्यांनी लीडरशिप करावी आणि जनप्रतिनिधी म्हणून आपलं एक स्थान निर्माण करावं असं निमंत्रण आपल्या सगळ्याच्या साक्षीने देतो. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय भीम.
आपण सर्व माझ्या वाढदिवसाला आलात आणि माझ्या वाढदिवसाची जी शोभा वाढवली याच्यासाठी मी सत्यशील ग्रुपतर्फे आपल्या सर्वांचे आभार मानतो. आणि आपण जे वृक्ष लावायचं आता जे प्रोग्राम करणार आहे ते करून आपण आपला कार्यक्रम संपून जे आपण जेवणाची व्यवस्था केलेली आहे तिथं आपण प्रस्थान करू.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.